सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेडगमध्ये महिला आक्रमक, रस्ते स्ट्रीटलाईट कधी होणार? ग्रामपंचायत प्रशासनाला धरलं धारेवर. मिरज तालुक्यातील बेडग येथे वाडी वस्त्यांवरील मूलभूत सुविधांच्या अभावामुळे वॉर्ड क्रमांक 3 मधील महिलांनी ग्रामपंचायत प्रशासनाला थेट जाब विचारला आहे. निवडणुका झाल्यानंतर विकास कामांच्या आश्वासनांची पूर्तता न झाल्याने या महिलांचा रोष उफाळून आला आहे. बेडग येथील वॉर्ड क्रमांक 3 मधील हांगे, ओमासे, जाधव, किनिंगे व अंकलखोपे वस्ती या भागात आजही अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था कायम आहे. स्ट्रीट लाईट नसल्याने नागरिकांना अंधारात मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. ग्रामपंचायतीकडे वारंवार मागणी करूनही आजवर कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत. विशेष म्हणजे निवडणुकीच्या वेळी नेते मंडळी मतांसाठी घरपोच पोहोचतात, परंतु निवडून आल्यानंतर मात्र वस्तीकडे फिरकण्याचंही कष्ट घेत नाहीत, असा आरोप महिलांनी केला. बिरोबा देवस्थान येथून जाणारा रस्ता त्वरित करावा अशी ठाम मागणी महिलांनी केली. गावात सरपंच, उपसरपंच सदस्य आहेत की नाही असा थेट सवाल महिलांनी ग्रामपंचायतीला केला. नेत्यांकडे निवडणुकीत दारू वाटपासाठी पैसे असतात, मात्र रस्त्यावर मुरुम टाकायला पैसे नसतात, असा संतप्त सवाल महिलांनी व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.
त्या तुम्हाला सांगतो, म्हातारी माणसं आहेत, सगळ्या आहेत, दिसत नाही, आंधळे आहेत, पांगळे आहेत, सगळे आहेत ती.
बरोबर आहे की.
बरोबर आहे. मग इथनं गावाकड तुम्हाला सांगतो दवाखान्याला तर कशी न्यायची? गाड्या जात नाही त्या. पाऊस पडला, धरणीला पडली तर माणसं दगावतात.
बरोबर आहे की.
बरोबर आहे.
जर वेळा मतदानाला मागायला मात्र येतात ना?
मतदान का नाही, आम्ही भविष्यकाळ टाकीन.
हां.
आमचं नाही म्हटलं 100-500 मतदान आहे ती.
हं.
तुम्ही मतदान पुरतं तुम्ही आमच्याकडे येता, बरोबर आहे.
हं.
आणि आत्ता काय येत नाही तुम्ही. हिथनं बघा तुम्ही, प्रत्येक गल्ली वस्तीला 100 फुटाच्या पुढे वस्ती आहे त्या, त्यासनी नाही तर सिमेंट कंक्रीट रस्ता दिलाय त्यासनी, आणि आम्हाला 10 फुटावर असं घर असून सुद्धा रस्ता नाही. का बरं?
का तुम्ही कशासाठी आमच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता?
बरोबर आहे.
5 वर्षात नाही एकदा येता का? तुम्हाला गरज असल्यावरच येता का?
मावशी, मला सांगा, तुम्ही नांदायला इथं येऊन तुमचं लग्न झाल्यापासून काय इथं विकास झालाय काय? ह्या रस्त्यात मुरुम पडलाय काय?
अहो नाही तो काय झालंय
मी सांगतोय का, मी जवळ जवळ माझं 60-65 वर्ष वय आहे. मी जन्मलोय पण हितच आणि नांदतोय पण हितच. तेव्हापासून रस्ता नाही, मुरुम पडला नाही, काय कोण माणूस आलं नाही, काय आम्हाला बघितलं नाही, अनुदान कधी देत नाहीत, काहीही करत नाही. का बरं
बोला असं हो पुढे
का? आणि तुम्हाला सांगतो, रस्ता पाहिजेत आमच्या नवीन.
बोल के
आता हे का गाडी आली, डॉक्टरची गाडी आली.
बोला की
आता सध्या सुद्धा थांबा, आजारी माणूस आहे माझा भाऊ, काय हितनं सगळं पाय नसल्यात, त्याला दवाखान्यात न्यायला गाडी येत्या का?
वट मागं पुढे बोलायचं नाही. तिथं पुढारी सगळे चेंबरला लोडायची खडाडा बोलायचं खडाडा.
या रोडनं येईल का? नाही. मग तो माणूस जगल का?
पानं बोलवायचं झालं तर आपल्याकडे कोण येत नाही पावसाळ्यात.
नाही जगणार. हा, अशी 2-3 माणसं आमची दगावल्यात. रस्ता नाही आम्हाला. आता तुम्ही घरापतूर चला, आमच्या घरापतूर जायचं आणि तिथं बघायचं परिस्थिती काय आहे ती. आणि 1-2 माणूस नाही, एका घरातली माणसं आहेत एवढी.
आमचा
आणि अजून घरात एवढी हे जे डबलिंग माणूस आहे, हे ते शेजारी एक 4-5 माणसं आहेत आमची, नाही ते एका घराचं कुटुंब आहे हे जाधवाचं.
मुलांना शाळेला जायचं पण लई पोराबाळांना शाळेत गाडी घेऊन द्यायचं म्हटल्यावर तर हे आम्हाला प्रॉब्लेम पडतो.
हा बघा तुम्ही आमची दखल घ्या, दखल घ्यायची आणि आम्हाला रोड करून द्यायचा.
बोलू देत बोलू देत बोलू देत.
आम्हाला सिमेंट कंक्रीटचा रोड पाहिजे, आमच्या घरापर्यंत रोड झाला पाहिजे. काय आमची माणसं 2-3 जगावल्यात, आता एक माणूस सध्या आणून दाखवतो. काय त्या माणसाची परिस्थिती बघा, त्या माणसाला कुणीकडं न्यायचं आम्ही?
अहो भाडेकरू सुद्धा येत नाही तिकडे,
हा, भाडेकर सुद्धा येत नाहीत, गाड्या कुठल्या येत नाहीत.
अशी कंडिशन आहे.
500 तिथं 4000 रुपये गाठलं तर गाडीला कोण येत नाही. आमची परिस्थिती आहे काय? आज कामाला जावं तो पोटाला खावावं, काय आहे काय आमासनी? काहीच नाही.
रस्ता बघून कोण म्हणजे काय विकास विकास काय विकास आहे ते इथं आमच्या ते येत नाहीये.
हा,
पुढं दाबण तिथं आहे, तिथं समोर येतात माणसं काय पण विकायला. तर आम्ही हाक मारलं, तुमच्याकडे रस्ता नाही, आम्ही येऊ शकत नाही असं पद्धती म्हणतात ते आम्हाला. गाडी आमची पोरांनी गाडी घेऊन द्यायची का, कशी घेऊन द्यायची आम्ही पोरांनी गाडी? आम्हाला किती काळजी असते की आमची पोरं रस्त्याने पडतील का, घर कशी येतील काय, त्याची आम्हाला काळजी आहे का नाही? त्यामुळे रस्ता आम्हाला तुम्ही काय पण रस्ता आम्हाला करून तुम्ही दिलाच पाहिजे. आमची पोरं दोन दोन वेळा आम्हीच गाडीवर किती वेळा पडले सर, किती वेळा आम्ही पडलो. खरे काय सरकारने कर्ज मंजूर झालंय केलंय म्हणून सांगतात, खरं आमचा रस्ता कुठं आहे इथं? आम्हाला रस्ता इथं रस्ता तुम्ही आम्हाला काय तुम्ही रस्ता हे बघा तुम्ही, आणि मग तुम्ही आम्हाला सांगा की रस्ता केला
आता बघा ही
बघा हे परवा दिवशीच बघा, हे पांद्याच पडले,
पाहिजे की नाही केला पाहिजे. हे बघा, हे तुमचा रस्ता बघा, हे तुमचा पाय बघा. हे
काय काय आप्पाला जरा आणायला पाहिजे होतं गाडीवरनं.
पांद्यात घसरून, पांद्यात घसरून पडले बघा.
दोन वेळा आम्ही गाडीवर नाही चालेल.
हा, गाडीवरनं होय,
बायकांनी कसं यायचं सदा, बायकांना तिथं चालायचं सोनं बायका तिथं बायकांना कसं चालत तुम्ही बघा साहेब, ह्या बायकांना कसं चालत जायचं ते तुम्ही बघा.
दाखवायचं. हा,
बायका पाय कसं किती वाजता पडला, बायका पडलाय, पाय मोडलाय बायकांचा. हे तुम्ही साहित्य कोण बघायचं आहे का इथे? इथे ते गट मत तुम्ही मतदान द्या, आम्ही रस्ता करतो. खरं कधी रस्ता तुम्ही करणार? तुम्ही कधी तुम्ही रस्ता करणार का? तुम्ही सांगा. तुम्ही प्रत्येक वर्षी यायचं हे तुम्ही मॅडम तुम्हाला रस्ता करतो, ताई तुम्हाला रस्ता करतो. अरे खरं कधी करतो?
5 वर्षाने एकदाच उमगत्यात. 5 वर्षात एकदा तुम्ही घराला येता. तुम्ही किती येणारे घालता?
एक पाहुणा पाहिजे. येत नाही तर पाहुणा पाहिजे.
का तुम्ही मतदान चालू झालं, मतदान निवडणूक आली, किती वेळा घरला येत असा तुम्ही?
यायचं. आता आता या.
का कशा पायी?
तुम्ही या ना, तुम्ही रस्ता, तुम्ही गाडी घेऊन आता आता कोणी तिथं कोणी इथे येत नाही आता. का बरं?
झोपत असताना माणसाला
हा, आता काय येत नाही तुम्ही?
रासरी येडता का घालता असा तुम्ही?
तुम्ही तयार करून घ्या तुम्ही असता.
नाही, आता महिला यायला तर प्रत्येक दिसते की आता.
रस्ता रस्ता करतो, करतो, खरं कधी रस्ता तुम्ही करायचो?
परिस्थिती.
तुम्ही घ्या रस्त्यात आमच्या. हे सगळं तुम्ही पूर्ण रेकॉर्ड करून घ्या तुम्ही. इथं बोलाय का बघा, गायची वाट कशी आहे बघा तुम्ही बघा, मुरुम आहे काय तुम्ही नेमकं तुम्ही इथं बघा आणि तुम्ही सांगा. तुम्ही हा रस्ता मग तुम्ही करून दिला पाहिजे. नुसता मत मागायचं हे आमचं नाही.
रस्ता झाला पाहिजे, लाईट किरण बसले पाहिजे, कमीत कमी 10-12 लाईट बसले पाहिजे.
वड्यात पडला. हे वय काय, ह्यो शाळेला कसा जायचं तुम्ही सांगा. ते शाळेला जायचं रोड बघा कसला आहे. तुम्ही चला घरापर्यंत आमच्या आणि बघा.
नाही, घरापासून न्यायचंच आहे.
बघा, ही ही कशी जायची सांगा.
इथनं सोडणार नाही मी. आणि मीच गाडीवर बसणार आहे.
असून दे, थांबा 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 थांबा.
एखाद्या व्यक्तीला कोणता आजार असला तर का बाबा रस्ता नाही आहे, राहू दे आज तू गोळी खा आणि झोपून टाक. खरं त्यांच्याकडे जायचं सोयच नाही का तर रस्ता तसा आहे ना कुठं आणि आणि त्याच्यातून जास्त व्हायचं तिथं आठवून ती माणसं मरायची. हा असा रस्ता हा इथं आहे ह्यो. तुम्ही काय बोला रस्ता तुम्ही जोडणा करून द्या आम्हाला. तर ते मत तुम्ही मागायला नका तुम्ही.
नाही तर इथं एक सुद्धा मतदान आमच्या ह्याच्यावर कुणाच होणार नाही बघा, सांगतो.
होणार नाही, बहिष्कार टाकायचा. होणार नाही असं सांगायचं नाही, बहिष्कार करायचा.
ते आम्हाला तुम्ही रस्ता.